नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. महिला परिचारकांचा संतापाचा उद्रेक, पगारवाढीसाठी राज्यभर काम बंद आंदोलन सुरू. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात आणि राज्यभरात अंशकालीन महिला परिचारकांचा काम बंद आंदोलन आता तीव्र रूप धारण करत आहे. मानधन वाढवा, आमच्या कामाचा सन्मान करा अशी मागणी करत हे आंदोलन करण्यात येते. अंशकालीन महिला परिचारकांना कमी मानधन दिलं जातं. अनेक वर्षापासून त्यांच्या मागण्या प्रलंबित आहेत. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचार महासंघाच्या वतीने आज पुरंदर हवेली विधानसभेचे आमदार विजयबापू शिवतारे यांना महिला परिचारकांनी निवेदन दिले. यावेळी मनोरमा धर्माधिकारी, जयश्री भोसले, तालुका अध्यक्ष सुजाता गोडसे, सचिव नम्रता लव्हाळे, आशा भंडलकर, शुभांगी गोळे, निशा आहेरकर आणि इतर पदाधिकारी यांनी पंचायत समिती सासवड आरोग्य अधिकारी यांना निवेदन दिले. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.
नमस्कार. आपण जे आता पाहिलं आहोत की आता काय महिलेने खरंच ते लोकांचे प्रश्न आहेत, अंगणवाडी साफसफाई, आम्ही जर सफाई नाही जर केली तर आपलं आरोग्य कसं स्वच्छ राहील, या संदर्भात त्यांनी खरंच अतिशय म्हणजे अगदी बरोबर आहे त्यांचं की त्यांनी जर साफसफाई जर नाही केली तर आपलं आरोग्य कसं स्वच्छ राहील, तिथं आपले पेशंट कसे निरोगी राहणार, फक्त आजारी पेशंट पण तिथं बसणार पण नाही आहे, काय नाही. जर स्वच्छता ह्यांनी जर आपल्याला ह्यांचं मत असं आहे की जर आम्ही पगारवाढ झाली नाही तर आम्ही निश्चित आम्ही उपोषणाला त्यांनी जाहीर निषेध तर केलेलाच आहे. आता मी जेव्हा शिवतारे आमदार आपले यांनाही त्यांनी निवेदन दिल्यानंतर आपल्याला पाहायला भेटत आहे की यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला पगारवाढ जर झाली तर आम्ही हे उपोषण हे करू, नाही जर आम्ही कामावर आम्ही जाऊ शकत नाही असं त्यांचा इशारा आलेला आहे. पण आपल्या सरकारने ह्यांना दाद द्यावा, त्यांना भक्कम पण त्यांच्या की त्यांच्या शब्दाला त्यांना यश द्यावं मिळावं की त्यांना की खरंच पगारवाढ झाली पाहिजे. मी
नमस्कार, मी संगीता शिवदास गाडवे, मावडी कप बेलसर पी एस सीतून बोलते. आणि मी जेव्हा कामावर लागले तेव्हा मला फक्त शंभर रुपये महिना मिळत होता आणि मला सिस्टरांच्या बरोबर घरोघर जाऊन आम्हाला तेव्हा फिरती करावी लागत होती. आत्ता सुद्धा फिरावंच लागतं आहे, पण शंभरचे मला दोनशे दहा तीनशे झाले, तीनशेचे नऊशे झाले आणि बाराशे झाले. आणि आत्ता ह्या चार वर्षात फक्त आम्हाला तीन हजार रुपये मिळायला लागले. आणि ते पण आता सध्या कसं आमच्याकडे स्टाफ पण वाढलाय, सी एच ओ आले, एम पी डब्ल्यू आहेत, सिस्टर आहेत, त्याच्यामुळे आम्हाला दिवसभर तिथं राबावं लागतं. सकाळी जर आम्ही नऊला गेलो,
तुम्ही आता निवेदन दिलं आहे, कोणाला दिले आता?
आत्ता निवेदन दिले ते आम्ही आमदार साहेबांना, शिवतारे बापूंना निवेदन दिले की आमचं पगारवाढीचा विचार व्हावा ह्या अधिवेशनात म्हणून.
हम्म.
आणि आम्ही जर आता तीन हजार रुपये पगार घेतोच आहे, पण आम्हाला तुम्ही काय म्हणता म्हणता ना की तुम्ही नऊ ते एक वाजेपर्यंतच तुमची ड्युटी करायची, तुम्ही जायचं, पण आम्हाला एक वाजता सुट्टीच मिळत नाही. कारण आता सी एच ओ म्हणजे समुदाय आरोग्य अधिकारी भरल्यामुळे आम्हाला आणि जे सिस्टर आहेत, एम पी डब्ल्यू आहेत, ते जे काम सांगतील ते दिवसभर आम्हाला करावंच लागतं. सकाळी नऊ वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत आम्हाला तिथं उपकेंद्रात काम करावं लागतं. मग आम्ही साफसफाई करायची, झाडं लावलेली असतील तर त्याची स्वच्छता राखायची, परिसर स्वच्छ ठेवायचा. जर आम्ही दोन दिवस कामावर नाही गेलो तर ती दवाखान्याची खूप दुरावस्था होती. मग तिथं कोण झाडू मारतं का? नाही. आमच्याशिवाय दुसरं कोण काम करतं का? नाही.
मग जर आम्ही एवढं तळागाळात राहून जर आम्ही एवढं काम करत असेल तर आमचा शासन का विचार करत नाही? म्हणजे आम्ही असं म्हणत नाही की दुसऱ्या सारखा आम्हाला पगार म्हणजे भरपूर द्या, वीस हजार द्या, पंचवीस हजार द्या, अशी अपेक्षा नाही, पण किमान गरजेनुसार तरी आम्हाला वेतन मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे. जर आमची मुलं लहान लहान आहे, त्यांना उद्या दवाखान्यात न्यायचं म्हटलं तर आज दवाखान्यात जायचं म्हटलं तर दवाखान्यात गेल्या गेल्या पहिले पाचशे रुपये त्या दुकाना डॉक्टरला द्यावे लागतात, तिथून पुढे डॉक्टर विलाज सुरू करतो. किंवा म्हातारे सासू सासरे घरात आहेत, आई वडील आहेत, मग त्यांना जर आम्हाला दवाखान्यात न्यायचं म्हटलं तर त्यांना सुद्धा तशीच परिस्थिती आहे. आज आम्ही जरी सरकारी दवाखान्यात काम करत असलो तरी आमच्या घरच्यांना सगळ्यांना सरकारी सुविधा मिळते असं नाही, मग आम्हाला तिथं पण पैसेच द्यावे लागतात. मग आज विचार करा, आम्ही जर महिन्याला तीन हजार घेत असेल आणि जर एखादी म्हातारी व्यक्ती जर आमच्यातली आजारी असेल आणि त्याला जर दवाखान्यात न्यायचं म्हटलं तर त्याला दवाखान्यात नेल्या नेल्या पहिल्यांदा तिथं तीस हजार भरावे लागतात, तेव्हा आम्हाला दवाखान्यात घेतलं जातं तिथं. मग तुमच्या तीन हजारांनी आमचं काय होतंय एवढंच फक्त आम्हाला सांगावं आणि आमचा गरजेनुसार पगार वाढवावा एवढीच आमची अपेक्षा आहे. ह्या अधिवेशनात आमचा कमीत कमी विचार घेण्यात यावा की कमीत कमी आम्हाला गरजेपुरतं तरी वेतन तुम्ही द्यावं, आम्हाला पूर्ण वेळ म्हणून काम करण्यात यावं. आमचं जे अंशकालीन म्हणून जे तुम्ही आम्हाला आता सध्या नाव देताय ते अंशकालीनचं नाव कमी करून आम्हाला पूर्ण वेळ म्हणून घेण्यात यावं एवढीच आमची अपेक्षा आहे आणि आम्हाला गरजेनुसार पगार वाढ द्यावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
तर मित्रांनो, आपण पाहतात माय मराठी न्यूज चॅनल. आपल्याला आज काही भगिनी इथं बसल्या दिसलेलं आहेत की त्यांची काही मागणी आहे. आपण थोडक्यात आपण ह्या ताईंच्याकडून जाणून घेऊ की त्यांच्या महागाई समजून महागाईचा आरोग्य खात्याच्या काही महिला आहेत साफसफाईवाल्या, तर आपण त्यांच्याकडून थोडी त्यांची की काय समस्या आहे आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. ताई, आपलं म्हणणं काय आहे?
आम्ही वेतनवाढीसाठी बापूंच्या ऑफिसवर आलेलो आहोत. अधिवेशनात आमचा मुद्दा मांडायचा आहे.
बरं, तर तुमचे मुद्दे काय आहेत?
मुद्दे आमच्या अर्धवेळ स्त्री परिचर आमचं नाव आहे, परंतु आम्ही पूर्ण वेळ काम करत आहोत. आम्हाला फक्त तीन हजार रुपये, म्हणजेच केंद्र सरकार शंभर रुपये महिना आणि राज्य सरकार तीन हजार एकोणतीसशे रुपये देत आहे.
एकोणतीस.
तर ह्या तीन हजारामध्ये मला शासनाला एवढंच विचारायचं आहे की आमचं ह्या तीन हजारामध्ये काय होतं? मुलाबाळांचं शिक्षण होतं, आमचं दुखणं पाणी होतं, आमचं खाणं होतं. तुम्ही आम्हाला आमचा न्याय द्या, आमचा अधिवेशनामध्ये आमचा विषय घ्या. हर घटकाला शिंदे साहेब तुम्ही आम्हाला सगळ्या घटकांना तुम्ही पेमेंट वाढवताय, आमचा विषय काय? आम्ही
म्हणजे तुम्हाला आता प्रत्येक गोष्टी तुम्हाला शंभर रुपये वाढ असं त्यांचं म्हणणं आहे की शंभर रुपये आम्ही तुम्हाला वाढ करतो, पण तुमचं म्हणणं त्यात नाहीये, त्याचं भागतच नाहीये. शंभर रुपये काय होणार असं तुमचं मत आहे.
मत आहे.
बरं, पण तुम्हाला काय मागणी, कितीपर्यंत तुमची अपेक्षा आहे त्यांना त्यांनी सरकारने तुम्हाला किमान गरजेवर आधारित
कमीत कमी जी बाई रानामध्ये जाते, शेतात जाते, कमीत कमी ती तीनशे रुपये रोजाने आज बाईला भेटतात.
दादा घेता का तुम्ही?
तीनशे रुपये शेतात बाईला भेटतात, तर कमीत कमी आम्हाला पाचशे रुपये देतात. कारण सकाळी गेल्यानंतर संध्याकाळी आता सी एच ओची नेमणूक झाली, आम्हाला तोही वेळ द्यावा लागतो.
त्यांची कामं, सगळ्यांचीच कामं आम्हाला करावी लागतात. त्यामुळे आमचा वेळही त्या ठिकाणी जास्त जातो. पूर्वी वीस वर्षापासून बारा पंधरा वीस वर्ष आमच्या परित्यक्ता विधवा महिला भरपूर आहेत. वीस वर्ष झालं आम्ही सातशे नऊशे बाराशे, आता आम्ही तीन हजारावर आलोय. तीन हजारात काही हे परवडत नाही.
याच्या अगोदर तुम्ही असंच आंदोलन एक पंचायत समिती सासवड या ठिकाणी सुद्धा तुम्ही केलं होतं ताई, त्यावेळेला तुम्हाला काय निर्णय?
केलं होतं. आम्ही मुंबईपर्यंत सुद्धा गेलेलो आहे मॅडम. आमचे चार चार वेळा मुंबईपर्यंत आम्ही गेलेलो आहे. आमचा कुठेही विचार घेतला जात नाहीये. याच
म्हणजे तुम्हाला ह्या कुठल्याही शासनात जाग येत नाहीये, तुम्हाला न्याय भेटतच नाहीये, यासाठी तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही भेटत आहे. आता आम्ही ठाम आहोत. आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि ते बेमुदत आंदोलन आहे. जर आमचं हे बेमुदत आंदोलन आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही सासवडमध्ये येऊनही उपोषण करू, परंतु आम्ही कामावर हजर राहणार नाही.
पुढे मग तुमचं तुम्ही आता आता आंदोलन तुम्ही ह्या कुठे कुठे तुम्ही ठिकाणी करणार आहात आता त्याचं काही तुम्ही सांगू शकता?
हो, पुऱ्या महाराष्ट्रात आमचं आंदोलन चालू आहे सध्या.